एकनाथ खडसेंच्या सून रक्षा खडसेंना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. त्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात खडसेंचं महत्त्व वाढलं आहे. अशा परिस्थितीत खडसे आणि girish mahajan यांच्यातील राजकीय द्वंद्वाला वेगळं वळण लागणार आहे. असं असलं तरी रक्षा खडसेंनी मात्र या दोन्ही नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मत मांडलंय. त्यामुळे हे दोन्ही नेते खरंच एकत्र येतील का, अशी चर्चा पुन्हा एकदा रंगू लागली आहे. eknath khadse आणि girish mahajan यांच्यातलं राजकीय वैर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकमेकांवर टीका टिप्पणी करायची एकही संधी दोन्ही नेते सोडत नाहीत. मधल्या काळात तर दोघांमधली टीका टिप्पणी थेट कौटुंबिक स्तरावर गेली होती. पण आता राजकीय परिस्थिती बदलली आहे. खडसेंच्या सून रक्षा खडसे या केंद्रीय मंत्री झाल्या आहेत. त्यामुळे खडसेंना देखील सत्तेची शक्ती मिळाली आहे. याचा अर्थ लावायचा झाला तर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे खडसेंची पत कायम आहे. रक्षा खडसेंना मंत्रिपद मिळणं म्हणजे महाजन यांच्यापेक्षा भाजपमध्ये दिल्लीत अजूनही खडसेंची सरशी झाल्याचं दिसून येतंय. येणाऱ्या काळात खडसे हे गिरीश महाजनांच्या विरोधात अजून आक्रमक होऊ शकतात. अशी सारी राजकीय परिस्थिती असताना या दोन्ही नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मत व्यक्त करून रक्षा खडसेंनीही लक्ष वेधून घेतलं.
बघा, माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीसोबत जेवढे जास्त लोक जुडतील तेवढी संघटनेची आमची ताकद वाढणार आहे. आणि नाथाभाऊ तर आधीपासून खूप जुने नेते भारतीय जनता पार्टीचे राहून चुकलेले आहे. तर नक्कीच गिरीश भाऊ असतील, नाथाभाऊ असतील, यांनी एकत्र येऊन या जिल्ह्यासाठी काम केलं तर चांगलंच आहे.
मी eknath khadse आणि girish mahajan यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करेल असंही रक्षा खडसे म्हणाल्या. त्यांच्या भूमिकेचं मंत्री गुलाबराव पाटलांनीही स्वागत केलंय.
मी प्रयत्न नक्कीच करेल. बघा, असं मला पण आतापर्यंत मागचे चार वर्ष जर बघितलं, चार काय पाच सहा वर्ष जर बघितलं, या दोघांचा संघर्षच मी बघितलेला आहे, वादविवादच बघितलेले आहे. पण माझीसुद्धा प्रामाणिकपणे इच्छा आहे की दोघं नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे. आधीचा काळ जर बघितलं असेल तर हे दोघं नेते एकत्र होते आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी काम करत होते. तर कुठेतरी आता ज्या काही काही चुका यांच्या, काही चुका त्यांच्या, काही त्यांच्या, ह्या सगळे एकमेकांचे जे आरोप आहे एकमेकांचे, ते कुठेतरी थांबून आता दोघांनी एकत्र येऊन आता चांगली संधी आहे. आता आपण बघू शकतो गिरीश भाऊ मंत्री आहे, तिकडे गुलाबराव पाटील मंत्री, आज चार मंत्रीपद आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहे. तर जर सगळ्या नेत्यांनी एकत्र येऊन जर काम केलं तर नक्कीच भविष्यामध्ये आपल्या जिल्ह्याला खूप चांगला विकास आपल्या जिल्ह्याचा होऊ शकतो, चांगले दिवस आपल्या जिल्ह्याला येऊ शकतात.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी प्रयत्न करावे आणि दोघांना एकत्र करावं. आमची ही सदिच्छा आहे की जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या प्रतिनिधींनी, ते कोणत्याही पक्षाचे असले तर ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा इतर जिल्ह्यांमध्ये एकीकरण दिसते, तसे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्या पक्षांच्या माध्यमातून एक राहावं अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
एकीकडे खडसे आणि महाजन यांनी एकत्र यावं म्हणून प्रयत्न सुरू आहेत, पण हे दोन्ही नेते काही ऐकायला तयार नाहीत. ते अजूनही एकमेकांना पाण्यातच पाहतायत.
तीन तीन मंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, चौथी आता रक्षाताई या ठिकाणी मंत्री झालेले आहे. असं असताना चौघा मंत्र्यांनी किमान एम I D सीच्या उद्योजकांचे प्रश्न सोडवावे अशी माझी अपेक्षा आहे.
आता खडसेबद्दल मी काय बोलावं या बाबतीमध्ये, मला ते समजत नाही आहे. सगळी दुहेरी भूमिका त्यांची त्या ठिकाणी असते. एकीकडे भाजपचे मी प्रवेश करतोय, एकीकडे सून झाली म्हणून पेढे वाटतायत, ढोलताशे पिटतायत. त्यांच्या सूनबाई पण आता मंत्री आहेत, त्यांनी मग त्यांना सांगावं आमच्याकडून काही होत नसेल तर. ते आता केंद्रामध्ये आहेत.
दोघांना एकत्र आणण्यात रक्षा खडसेंना यश मिळेल की पुन्हा एकदा खडसे आणि महाजन यांच्यात संघर्ष पेटेल, याबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.